नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agricos farmer या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्या केळीच्या बागात बघा व्हायरसचं प्रमाण खूप जास्त आहे आणि त्या व्हायरस नियंत्रणासाठी अजून अद्याप कोणतंही औषध संशोधनात काय आलेलं नाही आहे. त्यासाठी आपल्याला एक उपाय म्हणून करता येईल की तुम्ही केळीच्या बागात सुरुवातीला एक दोन महिने दर दहा दिवसाला एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशकाची फवारणी करा, जेणेकरून आपला जो व्हायरस आहे तो पसरणार नाही, म्हणजे जास्त प्रमाणात झाडं व्हायरसची होणार नाही, आपला व्हायरस कंट्रोलमध्ये राहील. त्यासाठी आता आम्ही आत्ताच एक फवारणी घेतली आहे, यामध्ये क्लोरोपायरीफॉस प्लस सायपरमेथ्रिन, त्यासोबत एक रिडोमिल गोल्ड घेतलं, म्हणजे कीटकनाशक आणि एक बुरशीनाशकाची फवारणी केली. आता व्हायरस पसरतो कसा? आपल्या बागात जी पांढरी माशी आहे ती पांढरी माशी या झाडावरून त्या झाडावर जाऊन अटॅक करते. म्हणजे एखादं सपोज हे झाड व्हायरसचं आहे, आपली जी पांढरी माशी ती ह्या व्हायरसच्या झाडावर बसली, याच्यातल्याच्या तोंडामध्ये जाऊन ती माशी दुसऱ्या झाडावर जाऊन बसते. हे झाड आपलं चांगलं हेल्दी झाड आहे, या झाडामध्ये ज्यावेळेस ती माशी व्हायरसच्या झाडावरून इथं येतील, तिच्या जीवाणू तोंडामध्ये जे विषाणू आलेत, विषाणू जन्य रूप, ते विषाणू ह्या झाडावरती स्प्रेड होतील. मग त्यानंतर कालांतराने हे झाड पण आपलं व्हायरसचं होऊन जाईल. तर आपले झाड व्हायरसचं वाढू नये त्यासाठी आपण दर दहा दिवसाला एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशकाची फवारणी हमखास घेतली पाहिजे, जेणेकरून आपला व्हायरसचं प्रमाण कमी होईल. धन्यवाद.